नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव, वार बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. तर मित्रांनो, प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक चोवीस हजार तीनशे एकवीस कॅरेटची आवक होती. तर चला बघू बदला टोमॅटो कॅरेट भाव मित्रांनो पन्नास ते साठ रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव शंभर ते एकशे वीस रुपये कॅरेट. शाहू टोमॅटोची गोल्टी एकशे पन्नास रुपये कॅरेट होती. तर मित्रांनो, चांगला टोमॅटो कॅरेट भाव कमीत कमी दोनशे पन्नास रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत आजची कमीत कमी लेवल होती हलक्या मालाचे दोनशे पन्नास रुपयापासून तीनशे तीनशे पन्नास रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, सरासरी लेवल चारशे रुपयापासून चारशे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत आजची खोरीफाटा मार्केटची सरासरी लेवल होती. चारशे चारशे पन्नास चारशे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तसेच शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगल्यात चांगले माल व्ही आय पी चांगल्या क्वालिटी मालाची लेवल पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. पाचशे पाचशे वीस ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत. व शाहू टॅमॅटो सहाशे एकावन्न रुपये कॅरेटपर्यंत शाहू टॅमॅटोची लेवल होती मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.